रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आबलोली खालील पागडेवाडी येथे वाघ बारस उत्साहात साजरी. गुहागर तालुक्यातील आबलोली गावात आबलोली खालील पागडेवाडी येथे आबलोली खालील पागडेवाडी विकास मंडळ आणि महिला मंडळ यांच्या वतीनं गेली कित्येक वर्ष वाघ बारस ही परंपरा म्हणजे वाघ गावाच्या बाहेर पिटाळणे. पारंपरिक पद्धतीनं वाघ बारस साजरी करण्याची पद्धत आजही अखंडितपणे सुरू आहे.
महाराष्ट्राच्या काही भागात जसा वसुबारस साजरा केला जातो, तसंच काही भागात वाघबारस साजरा देखील केला जातो. वाघबारस सण हा तसा आदिवासी बांधवांमध्ये साजरा केला जातो, मात्र कालांतराने तो ग्रामीण भागातील सर्वच ठिकाणी साजरा केला जाऊ लागला. जंगलात आपल्या जनावरांसह राहणाऱ्या माणसांवर जंगलातील वाघाने हल्ला करू नये, उलट त्याने सर्वांचे संरक्षण करावे, यासाठी जंगलातील वाघाची प्रतिकात्मक पद्धतीने पूजा करून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. दिवाळी सणाची सांगता होत असताना वाघ बारस हा सण साजरा केला जातो. गुहागर तालुक्यातील आबलोली गावात आबलोली खालील पागडेवाडी येथे आबलोली खालील पागडेवाडी विकास मंडळ आणि महिला मंडळ यांच्या वतीनं गेली कित्येक वर्ष वाघ बारस ही परंपरा म्हणजे वाघ गावाच्या बाहेर पिटाळणे पारंपरिक पद्धतीने वाघ बारस साजरी करण्याची पद्धत आजही अखंडितपणे सुरू आहे. यावेळी गावातील सर्व पुरुष मंडळी एकत्र जमत वाघाचा वेश धारण करतात, त्याची पूजा करतात आणि नैवेद्य दाखवून त्याला जंगलात पाठवतात. जंगलात वावरताना कोणत्याही स्वरूपात हल्ला न करण्याची प्रार्थना करत त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची ही प्रथा कोकणातील काही भागात आजही सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.